बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले मौजे पातूर नंदापूर येथील एका हरणाच्या मांस विक्री अड्ड्यावर पिंजर पोलिसांनी छापा घालून आरोपीला मुद्देमालासह अटक केली. मुद्देमालामध्ये हरणाचे मांस आणि मुंडके तसेच पोलिसांनी सर्व साहित्य जप्त केले. तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजेदरम्यान पिंजर पोलीस पेट्रोलिंग करत असताना त्यांना हरणाचं मांस विक्रीची गुप्त माहिती मिळाली. त्यावरून ठाणेदार गंगाधर दराडे, पी एस I Abhishek Navghare यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला आणि मुख्य आरोपी फुलसिंग जाधव, राहणार कानडी, हल्ली मुक्काम पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा याने हरणाचे मांस विक्रीसाठी ठेवले असता पिंजर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्याला मुद्देमालासह पकडले. फुलसिंग हा पोळ्याच्या करीनिमित्त हरणाची शिकार करण्यासाठी गेला होता, अशी माहिती त्याने पिंजर पोलिसांना दिली आहे. या गंभीर घटनेची माहिती पिंजर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याला लागताच ताबडतोब आपली चक्रे फिरवली. काही मिनिटातच पोलिसांचा ताफा पातूर नंदापूर येथे घटनास्थळी दाखल झाला. फुलसिंग जाधव हा समोर उद्याला पोळ्याची कर असल्याने त्याने हरणाची शिकार केली असल्याची माहिती दिली आहे. आरोपीकडून सर्व साहित्य, हरणाचे मांस, मुंडके, वजन काटा, सुरा, टू व्हीलर सर्व साहित्य जप्त केले. पिंजर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी वनविभागाच्या सहकार्याने आरोपी फुलसिंग जाधव आणि सर्व साहित्य वनविभागाच्या अधिकाऱ्यांजवळ सुपूर्द केले. कारवाईच्या वेळेस पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Abhishek Navghare, Jamadar Dattatray Chavan, head constable Nagsen Wankhede, Nagesh Dandi. पुढील तपास पिंजर पोलीस करतायत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.